हमारे जैसे जो लोग हैं, जो आवाज़ उठाते हैं करप्शन के खिलाफ, कोई और बातें होती है उनके खिलाफ, तो उनको न्याय कहाँ से मिलेगा? एक्सपेक्टेड है. मैंने क्या कहा था? मैं न्यायालय का आदर करता हूँ, जिसने भी आज ये न्याय दिया है, आदर करूँगा कि मीरा भाईंदर के एरिया में कुछ काम हुआ था युवक प्रतिष्ठान की तरफ से, उस बारे में कोई गलतियां, कोई इरेगुलरिटीज हुई है, ये मैंने नहीं कहा. ये कहा है मीरा भाईंदर के लीडर ऑफ अपोजिशन थे प्रवीण पाटिल, उसने एक लेटर लिखा है मुख्यमंत्री को उस वक्त. उसके ऊपर वहाँ के जो एमएलए है उस एरिया के, प्रताप सरनाईक ने कहा है कि उनका जांच होनी चाहिए, भ्रष्टाचार हुआ है. उसके ऊपर विधानसभा में चर्चा हो गई, ये भ्रष्टाचार है, ये है, वो है, वो है. उसके बाद उस बारे में कायदेशीर कानूनन कार्रवाई होनी चाहिए, उस पर विधानसभा में चर्चा हो गई और एक आदेश पारित हो गया है. ये बात अगर मैंने कही है तो मेरे तरफ से डिफेमेशन कहाँ हो गई? और रिकॉर्ड है सब कुछ. मीरा भाईंदर नगर पालिका का भी एक रिपोर्ट है. मैंने सिर्फ सवाल पूछे हैं, मैंने सिर्फ सवाल पूछे हैं कि ये करप्शन है, उसमें कुछ गड़बड़ी है. वैसे ये जो आदमी है मुलुंड का नंगा पोपटलाल, वो भी ऐसे आरोप करते हैं. वो तो कितने आरोप करते हैं, आरोप ही आरोप करते हैं ना. लेकिन मैं कुछ कागज, एविडेंस कोर्ट के सामने हमने पेश किए हैं. लेकिन पूरी न्याय व्यवस्था का जो संघीकरण हो गया है पूरे देश में, फिर भी हम न्यायालय का आदर करते हैं. हम अब अपील करेंगे, हम सेशन कोर्ट जाएंगे, हमारे पास एविडेंस है, हम जनता को बताएंगे क्या हुआ है और हमारे पर कैसा अन्याय हो रहा है न्याय व्यवस्था में. ये चलता रहता है, हम ये एक्सपेक्ट करते हैं.
मागील 1.5-2 वर्षापासून ही सगळ्या सुनावण्या चालू होत्या आणि त्यानंतर आता दंड ठोठावतायत 15 दिवसाची.
एक लक्षात घ्या, मुळात तुम्ही हा खटला, हे प्रकरण समजून घेतलं पाहिजे की <clears throat> हा जो विषय आहे, हा एक युवक प्रतिष्ठान नावाची संस्था आहे. त्या संस्थेला काही शौचालय बनवण्याची कामं मिळाली.
त्या कामामध्ये घोटाळा किंवा भ्रष्टाचार झाला असा आरोप मी केला नाही. असा आरोप सगळ्यात आधी मीरा भाईंदर महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते प्रवीण पाटील यांनी केला की सार्वजनिक शौचालयाच्या कामात भ्रष्टाचार झाला. त्यांनी तसं पत्र दिलं राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, आयुक्तांना. त्याच्यावर मीरा भाईंदर महानगरपालिकेचा एक अहवाल आहे आणि कामामध्ये गडबड आहे अशा प्रकारचा एक अहवाल मीरा भाईंदर महानगरपालिकेने दिला. त्या भागाचे आमदार प्रताप सरनाईक आज जे भाजपाबरोबर आहेत, त्यांनी राज्य सरकारला एक पत्र लिहिलं या घोटाळ्यासंदर्भात. मी नाही लिहिलंय, राज्य सरकारला पत्र लिहिलंय आमदार प्रताप सरनाईक यांनी आणि चौकशीची मागणी केली आहे भ्रष्टाचारासंदर्भात. विधानसभेत या विषयावरती प्रश्न विचारले गेले. विधानसभेत या विषयावर प्रश्न विचारले गेले की ह्याच्यावरती चौकशी होऊन गुन्हेगारांना शासन व्हायला पाहिजे आणि त्यानंतर कायदेशीर कारवाई करण्यासंदर्भात विधानसभेने एक आदेश पारित केलेला आहे. हा कागद माझ्याकडे आहे विधानसभेचा. महाराष्ट्र विधानसभेने सांगितलेलं आहे की या संदर्भात कायदेशीर कारवाई होऊन चौकशी होऊन पूर्णपणे त्याच्यामध्ये शासनाला अभिप्राय सादर करा. ह्याच्यामध्ये फक्त हा मुद्दा मी लोकांसमोर आणला. याच्यात मी डिफेमेशन कुठे केली? मग पहिली डिफेमेशन प्रवीण पाटील यांनी केली, दुसरी डिफेमेशन मीरा भाईंदर महानगरपालिकेचा जो अहवाल आहे त्याचा उल्लेख आहे त्यांनी केली. प्रताप सरनाईक आमदार आहेत भाजप बरोबरचे आज, त्यांनी एक पत्र लिहिलं आणि हाच आरोप केला, त्याने डिफेमेशन केली. राज्याच्या विधानसभेत चर्चा झाली, त्याने डिफेमेशन केली. राज्याच्या विधानसभेने एक आदेश दिला, त्याने डिफेमेशन किंवा केली. पण मी हा फक्त in the interest of public, सार्वजनिक हितासाठी जनतेच्या पैशाचा अपहार होतोय असं मला दिसलं म्हणून फक्त हा प्रश्न उपस्थित केल्यावरती आज मला शिक्षा ठोठावलेली आहे. 15 दिवसाची कैद, 25,000 बऱ्याच शिक्षा आहेत. त्यांनी मला 15 वर्ष ठोठावली असली तरी काय मी सत्य बोलण्याचं थांबणार नाही,
सर, एक मिनिट, एक मिनिट.
मी थांबणार नाही. आम्ही आता वरच्या कोर्टामध्ये याच्यामध्ये अपील करतोय आणि हा जो सगळा पुरावा आहे जो खालच्या कोर्टानं मान्य केलेला नाही, म्हणजे सार्वजनिक क्षेत्रामध्ये भ्रष्टाचार होतोय, जनतेच्या पैशाचा अपहार होतो आहे, त्या संदर्भात आम्ही काही बोलायचं नाही. हे का होत आहे याचं कारण असं आहे, न्यायव्यवस्थेचं संघीकरण झालेलं आहे. संपूर्ण न्यायव्यवस्थेचं वरपासून खालपर्यंत संघीकरण झालेलं आहे. ज्या देशाचे सरन्यायाधीश हे गणपतीचे लाडवाचे मोदक खायला आपल्या घरी प्रधानमंत्र्यांना बोलवतात आणि प्रधानमंत्री सरन्यायाधीशाच्या घरी मोदक खायला जातात, त्या देशामध्ये आम्हाला काय नाही मिळणार?
नाही, याचिकाकर्त्यांचं असं म्हणणं आहे की सामना ऑनलाईनमध्ये आणि तुम्ही वारंवार अशा प्रकारचे आरोप केले की 100 कोटींचा घोटाळा झाला.
अहो, घोटाळा किती कोटीचा झाला हा नाही, तर घोटाळा झाला का नाही हा प्रश्न आहे. घोटाळ्याचा आकडा चुकत असेल त्यांच्या दृष्टीने, बरं का, ते तुम्ही मोजत बसा. आमच्या आमदार खासदार 50-50 कोटीला विकत घेतले, कोणी म्हणताय 150 कोटीला गेले, आकडे तुम्ही मोजा. पण या सगळ्या प्रकरणामध्ये घोटाळा झाल्याच्या तक्रारी आमदार, खासदार, महानगरपालिका, विधानसभा सगळ्यांनी केलेल्या आहेत. पण फासावर कोणाला लटकवलं तर संजय राऊतांना, कारण विधानसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत. एक वर्षापूर्वी लोकसभा निवडणुकीआधी अशाच प्रकारच्या खटल्यात राहुल गांधींना फासावर लटकवलं, आज संजय राऊतांना फासावर लटकवत आहेत. पण जसं अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं की न्यायव्यवस्था कोणाची तरी रखेल झालेली आहे, असं मी म्हणत नाही, अण्णाभाऊ साठे शाहिरांनी म्हटले आहे, ही न्यायव्यवस्था रखेल झाली आहे कोणाची तरी, हे स्पष्ट दिसतंय. पण तरी आम्ही न्यायव्यवस्थेपुढे हात जोडून विनम्रपणे वरच्या आम्ही त्या कोर्टाचा आदर करतो, न्यायालयाचा.
वरच्या कोर्टात दिलासा मिळेल.
आम्ही नक्की वरच्या कोर्टात जाऊ ना. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत या सत्यासाठी आम्ही लढत राहू. मी कोणताही गुन्हा केलेला नाही. मी जनतेच्या हिताचा एक मुद्दा मांडला, तो भारतीय जनता पक्षाच्या लोकांना झोंबला, कारण सत्य आहे, झालेलं आहे. हे तुमचे नागडे पोपटलाल मुलुंडचे रोज सकाळी उठतात आणि आमच्यावरती घाणेरडे आरोप करतात सगळ्यांवर, ती डिफेमेशन होत नाही. पण आमच्याकडे कागद आहेत, त्याच्यावर आम्ही बोललो तर ते डिफेमेशन होते. आता आम्हाला कायद्याचं पुस्तक नव्यानं वाचावं लागेल.
सर, आचारसंहितेपूर्वी आपल्याला आतमध्ये टाकून सोयीचं राजकारण करण्याचा हा डाव आहे काय?
सर, पुरावे पुरावे
100% 100% विधानसभेच्या आधी त्यांना मला तुरुंगात टाकायचं आहे, मी तयार आहे. त्यांनी मला जरूर, मी सत्य बोलल्याबद्दल, भ्रष्टाचाराविरुद्ध एक आघाडी उघडल्याबद्दल जर त्यांना मला तुरुंगात टाकायचं असेल तर मी त्या लढाईला तयार आहे.
सर, पुरावे अभावी, पुरावे नसल्याचं ते म्हणतायत, तुमच्याकडे पुरावे नव्हते म्हणून मी असं समोरची लोक म्हणतायत.
असं कोण म्हणताय पुरावे नव्हते? समोरचे लोक काही म्हणतील, संघाच्या लोकांचे डोकं फिरलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे का?
कोर्टाने असं म्हटलं.
जे टिळकांनी म्हटलं होतं ना तेव्हाच्या न्यायालयाला की न्यायालयाचे डोके ठिकाणावर आहे का, पण आम्ही न्यायालयाचा आदर करतो.